नमस्कार मित्रांनो, मी आहे डी कुमार. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला had to शिकवण्यासाठी आलेलो आहे. Had to कशासाठी वापरलं जातात? भूतकाळामध्ये आपण एखादी मजबुरी दर्शक गोष्ट सांगायची आपल्याला, भूतकाळात आपल्याला एखादी गोष्ट करायची नव्हती पण तरी ती करावी लागली, हे सांगण्यासाठी had to वापरलं जातं. तर वर्तमानकालीन मजबुरीसाठी खूप वाक्य आपण व्यवहारामध्ये वापरतो आणि त्यासाठी have to has to वापरतात. त्याचा आपण सेपरेट एक व्हिडिओ लेक्चर बनवलेला आहे, याच्या आधीचा व्हिडिओ तर तुम्ही तो नक्की बघून घ्या. त्यावरून वर्तमान काळात मजबुरीसाठी कोणते वाक्य बोलले जातात आणि वापर खूप जास्त होतो मित्रांनो, त्यासाठी यांचा वापर करणं गरजेचं आहे आणि ते शिकणे गरजेचं आहे. एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला फक्त पाच मिनिटांमध्ये समजून देतोय have had to कसं वापरलं जातं. Had to जे आहे त्याचा आपण मराठीमध्ये अर्थ क्रियापदाला वा वी वे व्या हे शब्द लावतो आणि शेवटी लागला, लागली, लागले, लागल्या अशा प्रकारचे शब्द शेवटी वापरतो. ह्यावरून कळेल बघा, हा क्रियापद आहे रन म्हणजे धावणे आणि त्याला आपण वे शब्द जोडला आहे म्हणजे धाव, धावावे, धावावा, धावावी किंवा धावाव्या असे शब्द तुम्हाला इथं ॲड करायचे आणि लागला, लागली, लागले ह्यातून एक शब्द इथं जो बसेल तो ॲडजस्ट करायचा आहे. मग हे वापरले कसे जातात? पहिले सब्जेक्ट म्हणजे I, we, you, they, he, she, it यापैकी एक सब्जेक्ट, किंवा मग तुम्ही एखाद्याचं नाव लिहू शकता इथं, नाव रमेश, गणेश, गोपाल किंवा स्टुडंट्स असं तुम्ही काही पण इथं नाव लिहू शकता. आणि had to त्याच्यानंतर त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट आर पी एस म्हणजे वाक्यात उरलेलं जे असेल ते तुम्ही पुढे वापरू शकता. बघा, ही सब्जेक्ट, ही म्हणजे तो, तोच आपण त्याला करायचं, शी म्हणजे ती, तिचं तिला करायचं, दे म्हणजे त्या, त्याचं त्यांना करायचं. असं तुम्ही तिला, त्याला, त्यांना, आम्हाला, तुम्हाला असे इथं तुम्ही शब्द ॲडजस्ट करायचे. आणि ही लिहिल्यानंतर मग शेवटून आपण रिटर्न येतो रिव्हर्स, म्हणजे पाच फाय आवर्स म्हणजे पाच तास, त्याला पाच तास, रन म्हणजे धावणे, धावावे आणि याचा अर्थ लागला, लागली, लागले, भूतकाळ तयार होतो म्हणून लागले. त्याला पाच तास धावावे लागले म्हणजे भविष्यकाळात ती क्रिया त्याला करायची नव्हती किंवा धावायचं नव्हतं, पण ते मजबुरी असल्यामुळे धावावं लागलं. निगेटिव्ह he had टूचं he didn't have to तयार होतं, म्हणजे इथं डिडंट ॲड करायचं आणि हॅव टूचं हॅड टूचं have to करून घ्यायचं, बस. डिडंट आणि have to मिळून had to तयार होऊन जातं, म्हणून इथं डिडंट आणि इथं पुन्हा had to घ्यायचं नाही, had to इथं आलं असेल इथं have to होऊन जाईल, म्हणजे he didn't have to, बाकीचं सेम तुम्ही लिहून टाका पुढे. Have to run five hours, त्याला पाच तास धावावे लागले, त्याचं नकारार्थी त्याला पाच तास धावावे लागले नाही, झालं. त्यानंतर डिडंट he have to, आता इथं काय केलं आहे आपण, did he करायचं, इथं डिडंट लिहिलं गेलं आहे, इथं मी नॉट लावतो, डिडंट करायचं इथं, त्या did he have to run five hours. आता हे कसं केलं, हा डीड इकडे आला आणि हा ही इकडे आला, हा होकारार्थी वाक्य असल्यामुळे हा एन टी जो दिसतोय नॉट तो इथं वापरला जात नाही, म्हणजे डीड इकडे ही इकडे, बाकीचं सेम लिहायचं पण हा नॉट इथं वापरायचं नाही, म्हणजे वाक्य होकारार्थी असेल पण हा प्रश्न तयार होतो, त्याला पाच तास धावावे लागले का प्रश्न तयार करण्यासाठी. आता पहिलं वाक्य बघा, त्याला पाच तास धावावे लागले. त्याचं प्रश्नार्थी वाक्य त्याला पाच तास धावावे लागले, सेम आहे, फक्त पुढे का ॲड केला आहे. तो कशामुळे? डीड आणि ही यांची अदलाबदल झाली ह्यामुळे. आता हे बी वाक्य होकारार्थी आणि तीन नंबरचं हे पण वाक्य होकारार्थी, म्हणून याच्यामध्ये नकार येत नाही. पण आता हे दोन नंबरचं वाक्य नकारार्थी आहे, म्हणजे धावायला लागले, धावावे लागले नाही, नकारार्थी आलं म्हणजे इथं नॉट आला. मग आपण चौथं वाक्य काय तयार करतो, धावावे लागले नाही का, म्हणजे त्याला पाच तास धावावे लागले नाही का, असं आपलं तयार होईल. इथं सेम दोन नंबरचं वाक्य आहे ते आपण चार नंबरला लिहिलं आहे आणि पुढे का ॲड केलं आहे, आणि सेम एक नंबरचं वाक्य तीन नंबरला लिहिलं, पुढे का ॲड केलं आहे, बस. इथं यांची अदलाबदल केली आणि इथं जे ना नकारार्थी वाक्य असल्यामुळे हे नॉट आपण इथं वापरलं नाही, पण इथं वापरावे लागेल का, तर इथं नाही शब्द आलाय आणि इथं पण नाही आलाय, म्हणून दोन्हीमध्ये नॉट येईल. आणि इथं नाही शब्द येत नाही तीन नंबरच्या वाक्यात आणि एक नंबरच्या वाक्यात नाही शब्द दिसत नाही आहे, म्हणून आपण नॉट तिथून काढतो. आता आपल्याला तेच जर प्रश्नार्थी बनवायचं, सेम तीन नंबरचं वाक्य इथं पाच नंबरला लिहिलं आहे आणि सेम चार नंबरचं वाक्य सहा नंबरला लिहिलं आहे, पण त्यांच्या आधी आपण डब्ल्यू एचचा एक शब्द ॲड केलेला आहे. मग तो का डब्ल्यू एचचा शब्द काय करतो, तो एखादं वाक्य डब्ल्यू एच टाईप बनवतो. म्हणजे डब्ल्यू एच म्हणजे का, त्याला पाच तास का धावावे लागले, हा जो का आहे तो डब्ल्यू एच आहे, ठीक आहे, याचा अर्थ का. जर इथं व्हेन असेल, व्हेन म्हणजे केव्हा, तर त्याला पाच तास केव्हा धावावे लागेल, वाक्य सेम राहील, फक्त केव्हा, काचं केव्हा होईल. नंतर इथं डब्ल्यू एच टाईप नकारार्थी आहे म्हणून केव्हा धावावे लागले, त्याचं केव्हा धावावे लागले नाही असं होईल. आणि इथं डब्ल्यू एच टाईपचा व्हाय शब्द आलाय का, मग केव्हाच्या जागेवर आपण व्हाय शब्द वापरतो का, का म्हणून त्याला पाच तास का धावावे लागले नाही, नकारार्थी आहे. अशाच प्रकारे तुम्ही अजून वाक्य तयार करू शकता. जसं तुम्ही हीच्या जागेवर यू लिहिलं, you had to run five hours, तुला पाच तास धावावे लागले. नंतर त्याचं नकारार्थी you didn't have to run five hours, तुला पाच तास धावावे लागले नाही. नंतर did you have to run five hours, तुला पाच तास धावावे लागले का. आणि did you not have to run five hours, तुला पाच तास धावावे लागले नाही का. नंतर इथं व्हेन जर लिहिलं आपण, when did you, आता डीड आणि इथं ह्याच्या जागेवर you, when did you have to run five hours, तुला पाच तास धावावे का धावावे लागले. आणि नंतर when didn't you have to run five hours, तुला पाच तास का धावावे लागले नाही. तुम्ही धावावेच्या जागेवर पळावे, बसावे, हसावे, खेळावे किंवा रडावे असं काही पण क्रियापद वापरा. म्हणजे रडावे जर असेल तर क्राय, इथं क्राय येईल, पाच तास का रडावे लागले, पाच तास रडावे लागले, असं इथं जो क्रियापद असेल, तुला सकाळी लवकर उठावे लागले, मग you had to Get up early in the morning असे तुम्ही वाक्य तयार करू शकता। तर याबद्दल अजून काही डाऊट असतील तर नक्की मला सांगा। मला वाटते की ह्यावरून तुम्हाला सगळं काही समजलेलं असेल आणि नाही समजलं तर मला कमेंटमध्ये तसं मेन्शन करा। अजून काही विचारायचं तो तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता। आणि आता व्हिडिओ थोडासा लांबच चाललेला आहे, विनंती आहे की आवडलं तर लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या। इथून पुढचे व्हिडिओ अजून तुम्हाला सोपे आणि ट्रिक्समध्ये मिळतील। तर चला आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये। तोपर्यंत good bye, have a nice day, Jai Hind, Vande Mataram.